सर्वांना नमस्ते. आज माझ्या घरी आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यामुळे ना सर्व महिला येणार आहे. तर बघा या ठिकाणी मी बघा अशी साडीची खूप छान अशी डेकोरेशन केलेलं आहे. तर या ठिकाणी बघा आपण एक नवीन साडी घेतलेली आहे आणि नवीन साडी आहे, कानातले आहे, गळ्यातलं आहे. यानंतर बघा हळकुंड आहे, खारीक आहे, खोबरं, सुपारी. या ठिकाणी बघा ओटीचं तांदूळ आहेत, तिळगुळ ठेवलेले आहेत. या ठिकाणी Haldi Kunku ठेवलेलं आहे. आणि बघा या ठिकाणी आपण अशी सर्व असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याचबरोबर बघा दोन सुगडसुद्धा आपण पूजनासाठी ठेवलेले आहे. आणि बघा ही नथ पण आहे, तर नथ पण आपण या ठिकाणी ठेवून घेऊ. हे बघा या पद्धतीने आपण सर्व डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात आहे ना सर्व महिला येणार आहे. यानंतर बघा आपण दरवाजाच्या बाहेर सुद्धा थोडंसं आहे ना रांगोळी काढलेली आहे आणि तबक वगैरे ठेवून आहे ना छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा मी आता बाहेर रांगोळी वगैरे काढलेली आहे, ते सर्व मी तुम्हाला दाखवते. बघा या ठिकाणी अशी घाईघाईतच आपण रांगोळी काढलेली आहे. आणि यानंतर बघा या ठिकाणी आपण तबक ठेवलेला आहे आणि या पद्धतीने आपण तबक सजून घेतलेला आहे.
मला कसं, मला एकटीला भीती वाटते ना.
तुम्हाला हा, ये ना, गेट उघडे. हॅलो, हा या बरं का झाले. हा अहो तुम्हाला 7चा टायमिंग सांगितलं बघा, आता 7 वाजले. आईची मम्मी बरोबर 7 वाजता आल्या, तर तुम्ही या मग आता. मग मस्त आपण व्हिडिओ बनवू सर्वजण, या पटकन. आता ह्या ताई आपल्या सबस्क्रायबर आहे बरं का, तर मी त्यांना हळदी कुंकाला बोलावलंय आवर्जून. ते सर्व आपले व्हिडिओ पाहतात. आणि ताई तुमचं गाव कोणतं हो?
गुंडेगाव.
गुंडेगाव. जिल्हा कोणता?
नगर.
होय, म्हणजे आमचा पण जिल्हा तोच आहे.
हो.
होय. कितवीला हो आता?
पाचवीला येतो.
आला शाळेतून?
हो.
होय, क्लासला जातो?
नाही, सकाळी जातो ना, त्याच्यामुळे आता नाही.
स्कॉलरशिपला बसलाय तो?
हो.
चांगलं आहे ना स्कॉलरशिपला, मग चांगला अभ्यास होतो.
थकलाय ना, त्याच्यामुळे तो आला नाही. चल म्हटलं होतं त्याला.
होय.
त्याला म्हटलं तुला विचारतात ते, चल म्हणलं, आला नाही.
तुमच्या गावाकडून तुम्ही तुरी दिलत्या आणि शेवया दिलत्या ना, खूप छान होत्या बरं का, एकदम टेस्टी.
Thank you.
कुरड्या पण मस्त होत्या तुमच्या.
परत आले की परत देते मी. त्या दिवशीच नाव काढलं, म्हटलं आले ना.
आणि दिवाळीचे लाडू पण खूप छान बनवता हो तुम्ही, खूप शेव बिव लय मस्त बनवता त्या. हळदी कुंकवाच्या नाश्त्यासाठी ना आपण खीर बनवलेली आहे. तर बघा एवढं पातेलं भरून अशी छान खीर बनवलेली आहे. हे बघा.
तुम्ही जवळ राहता, मी किती लांब.
हे बघा, ही 3 लिटर दुधाची खीर आहे.
तुम्हाला घ्यायला जावं लागत असेल ना
तिळगुळ घ्या, गोड बोला.
काय बोलावं?
काय बोला?
नाव घ्या नाव, उकाने उकाने चांगले भारी भारी मस्त ऐकायला आले पाहिजे.
हा, शेजारच्या वनपासून बोला सुरुवात.
हा बघा आता.
तुम्ही लय भारी घेता हो, त्या दिवशी किती भारी घेता.
आम्ही भारी घेतो.
सगळ्यात भारी त्यांचं.
सगळ्यांनीच भारी.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाव पण आठवलं पाहिजे वेळेवर.
त्यांना नाव सांगते मी. रिया आता. नाही हो, अजून एक तिला सगळे कलर आले पाहिजे.
एकदा कवरवर गाडीवर परत गाडीवर म्हणून मी ह्यांना सांगितलं, मग यांनी सांगितलं. एकदा मी सांगून बघितलं त्यांना.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
हा म्हटलं आणि परत करायचं तसंच.
आमचे तिळगुळ सांगू नका.
नंतर आम्ही देतो.
यांनी
पुढचं म्हणा की.
जरा तिळगुळ घ्या गोड बोला.
हा.
ते कसं रोज रेग्युलर
थोडं नाही, रेग्युलर आहे ते.
अगं बाई.
असू दे तुमचं व्यवस्थित आहे. मॅचिंग.
तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. तुमचे तिळगुळ सांडू नका, आमच्या बरोबर भांडू नका. डबल परत म्हणता मला एक किलो जोडीमध्ये घेतलं नाही. तिळगुळ घ्या, गोड बोला.
माझं नाव लक्षात नाही
आता बांधायचंय.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
इतक्या.
चार पाच राहिले असतील. आता नुसतं तिळगुळ दिल्यासारखं नाही का?
हा, तसंच
तिळगुळ घ्या, गोड बोला.
त्याला हे उभंच राहावं लागत दिवसभर.
बया, मग मा दिवस गेला की अख्खा आज.
मग काय.
काय नाही, आता हेच राहिलं फक्त काम करता येईल. सूर्यकांत तर नाहीच आहे तिथं. तिळगुळ घ्या.
राहू द्या.
नंतर बोलू ना, बोलू.
हं?
नंतर बोलू.
आता त्यातले काय ना जायचंय.
नंतर व्हिडिओ.